आपण पाहणार आहोत रिलेशन्स म्हणजे नातेसंबंध एफ ए टी एच ई -E आर फादर फादर म्हणजे वडील एम ओ टी एच ई -E आर मदर मदर म्हणजे आई बी आर ओ टी एच ई आर ब्रदर ब्रदर म्हणजे भाऊ एस आय एस टी ई -E आर सिस्टर सिस्टर म्हणजे बहीण जी आर ए एन डी एफ ए टी एच ई आर ग्रँडफादर ग्रँडफादर म्हणजे आजोबा जी आर ए एन डी एम ओ टी एच ई आर ग्रँड मदर ग्रँड मदर म्हणजे आजी यू एन सी एल ई अंकल अंकल म्हणजे काका किंवा मामा ए यू एन टी वाय आंटी आंटी म्हणजे काकू किंवा आत्या किंवा मावशी ओ यू एन कझिन कझिन म्हणजे चुलत भाऊ आते भाऊ मामे भाऊ किंवा बहीण ई पी एच डब्ल्यू नेफ्यू नेफ्यू म्हणजे भाचा किंवा पुतण्या एन आय ई ई नीस नीस म्हणजे भाची किंवा पुतणी थँक्यू